प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव आणि आदिवासी समाज समन्वय समितीच्या संयुक्त विद्यमाने आदिवासी साहित्यरत्न आणि थोर विचारवंत डॉक्टर गोविंद घारे साहेब आणि शिक्षण महर्षी माजी आमदार कृष्णाराव मुंडे साहेब यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर आणि जे काही या ठिकाणी उपस्थित आहेत ते सर्व आदिवासी समाजाचे सर्व कार्यकर्ते, ज्यांचा खरं तर या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मान केला, ही आदिवासी समाजाची सर्व रत्न, उपस्थित बंधू आणि भगिनी. खरं तर व्यासपीठाला आम्ही खाली मी सांगू इच्छितो की जर हा गणपती पाटील किंवा राधा पाटीलचा कार्यक्रम असेल तर बसायला जागा झाली असती. इथं लोक फार कमी आलेले. या ठिकाणी चव्हाण साहेब असतील, गवारी सर असतील, दाभाडे सरांनी इतकं पोट तिडकीने विषय मांडले गेले, पण ते विषय ऐकायला तिथं लोकच नाही उपस्थित राहिले, तर ते खऱ्या अर्थाने शोकांतिका मानले जाईल. या ठिकाणी आम्ही बसलो होतो. बसल्यानंतर तळवे साहेब लक्षात आलं की मुंडे साहेबांचे वारसदार आणि घारे साहेबांचे वारसदार आपण समाजाला दाखवले नाही, तर काही स्वतःहून स्वयंघोषित वारसदार तयार होतात आणि सांगतात तर मी समाजाचे वारसदार आहे. चव्हाण साहेबांनी, घारे साहेब, आपला दाभाडे साहेब असतील किंवा गवारी साहेब असतील, यांनी घारे साहेबांची उंची, मुंडे साहेबांची उंची समाजात सांगत असताना त्यांची उंची किती आहे ती आपण शब्दात मांडू शकत नाही. पण काही साहेब आमच्या इथे गडपट आहेत, मी घारे साहेबांचा वारसदार, मी मुंडे साहेबांचा वारसदार म्हणून खरं तर बडबड करीत असतात. अतिशय या व्यासपीठावर मला सांगायचे की ज्या दोन व्यक्तीची आपण या ठिकाणी जयंती साजरी करतोय त्या महान विभूतींनी आदिवासी समाजाने तळमळीने काम केलं. वायल साहेब आपण या ठिकाणी बोलला की बाबा गोविंद घारे साहेबांचं काय काम आहे. मी एकदा औरंगाबादला गेलो, आमच्या गावात त्या ठिकाणी एक जण एक्सपायर झाले होते, नोकरीनिमित्त औरंगाबाद महानगरपालिकेमध्ये काम करत होते. त्या ठिकाणी मी गेलो आणि आयुक्तांची लिस्ट पाहिली, त्या ठिकाणी गोविंद घारे साहेबांचं नाव होतं आणि गोविंद घारे साहेबांनी जवळजवळ दहा ते पंधरा जण लोक त्या ठिकाणी कामाला लावली होती. अनेक कामं गोविंद घारे साहेबांनी केली, त्याची पुनरावृत्ती करणार नाही, पण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातला आदिवासी जो आहे तो फक्त गोविंद घारे साहेबांमुळे आहे. मुंडे साहेबांनी देखील या ठिकाणी साहेब गवारी सर बोलताना बोलले ज्याच्यानी या आदिवासी समाजाला माणूस जन्माला आला नाही पुढारी, तर त्यांनी शैक्षणिक संस्था काढली नाही. पण ती शैक्षणिक संस्था जर कोणी काढली असेल तर ती मुंडे साहेबांनी काढली. मुंडे साहेबांचं योगदान असेल, घारे साहेबांचं योगदान असेल, आदिवासी समाज विसरणार नाही. पण आदिवासी समाज भरकटत चालला साहेब. इथे एक कार्यक्रम झाला, हजारो लोकांची गर्दी, आणि आज आपण कार्यक्रम घेतोय, लोक या ठिकाणी येत नाही. याचं कारण असं आहे की घारे साहेब आणि मुंडे साहेब तरुण मित्र या ठिकाणी बसले, आपल्याला ते घराघरामध्ये न्यायला लागतील. नंतर मग आता काही येडपट आपण पाहतोय, पंचवीस वर्ष राजकारणात बघाडे साहेब, पंचवीस वर्ष पाण्याची सुविधा केली नाही, आता टँकर घेऊन फिरतात, घ्या पाणी घ्या पाणी, म्हणजे काय शोकांतिका आहे. आता आपण सत्कार केला या ठिकाणी गिर्यारोहण आफ्रिकेतला मोठं उंच शिखर चढले.
जे आपण दाभाडे साहेब असतील, गवारी सर असतील, भालचिम साहेब असतील, ही लोक इतकी शिकली आणि शिकून इतकी मोठी झाली आणि समाजातल्या वेगवेगळ्या पदांवरती ते काम करतात. आता भालचिम साहेब रिटायर आहेत, गवारी सर सेवेमध्ये आहेत, दाभाडे सरांचं तर बोलायचंच नाही. प्रत्येक वेळेस आपण त्यांचं मार्गदर्शन ऐकत राहत असतं. या पटामध्ये शिकून काय करायचं? एका शाळेमध्ये गेलो होतो सर सांस्कृतिक कार्यक्रमाला, तिथं मुलं आहेत सातवीपर्यंतची आणि शिकले तेवढी हुकली, शिक्षणाने काय उपयोग होत नाही अशी बोलणारी जी अडपट आहे त्याला आपण वेळेमध्ये खरं तर धडा शिकवला पाहिजे. आणि समाजाची दुर्दैवी आणि अत्यंत वाईट अवस्था आहे. आज आपण पाहतोय मार्च महिना उजाडलाय. आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये चार ते पाच धरणाचे आहे. आदिवासी भागामध्ये धरणं पूर्वपट्टा सुजलाम सफलाम, पण आज पूर्वपट्टीत जनावर पाणी पिणार नाही अशी पश्चिम पट्ट्यातली माणसं पाणी पितात, ही तरी आहे. आज जर समजा आरोग्याच्या सुविधा नाही त्या ठिकाणी दाभाडे साहेब जर समजा एखादी महिला रस्त्यामध्ये बाळंतीण होते आणि माणूस मेला त्याला बांधावर पुरते, एक सुद्धा स्मशान वेटिंग सेल त्या भागामध्ये चांगलं नाही. इतकी भीषण आणि भयान परिस्थिती असताना काही आधार कार्ड समाजाचे पालनहार आणि समाजाला चुकीच्या दिशेने नेत आहेत. म्हणून या जयंतीच्या निमित्ताने मी खरं तर व्यासपीठाला सांगणार आहे, इथं खरे खरे समाजसेवक बगाड साहेब असतील, गोयल साहेब असतील, काळदादा आहे, ही लोक तळमळीने काम करतात. पण यांच्या मागे लोक काय नाही, हे राजा पाटील किंवा गौतमी पाटील आणत नाही. हे इथं कोण आणतात? इथं दाभाडे साहेबांच्या आणतात, इथं भालचिम साहेबांचा सत्कार केला जातो, इथं गवारी साहेबांचा सत्कार केला जातो, इथं चव्हाण साहेबांचा सत्कार केला जातो. मग इथं लोक कमी येतात. या माध्यमातून खरं पत्रकार इथं बसले. मला माहिती आहे आज लोक कमी आहेत, पण पत्रकारांच्या माध्यमातून बाकी समाज हे माझं बोलणं ऐकणार आहे. आणि मला निक्षून या ठिकाणी सांगायचे का जी जी अशी जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीला ठेचण्याचं काम आपण करायचे. खरं तर सहाय्यक प्रकल्प अधिकारी आणि घोडेगावचे सर्व अधिकारी या ठिकाणी गेले. ते कार्यालय खरं तर आदिवासींसाठी आहे, तिथं अतिशय गलथान प्रकारचा कारभार आहे. आजचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला अजून निधी उपलब्ध करून दिला नाही. पण मारुतवाड साहेब, मी आपल्याला सांगतो, त्या कार्यालयामध्ये मी माजी सदस्य म्हणून काम केलं, मी आपण कमी पडू देणार नाही. वेळ प्रसंगी करतो मंत्री साहेब आणि हे दोन्ही मंत्री साहेब कमी आले काळू दादा, याचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. तर ह्या दोन मंत्र्यांना कोणीतरी तालुक्यात चुकीची माहिती दिली आणि ते मंत्री आज या ठिकाणी येऊ शकले नाही, ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. हा खूप विचार गांभीरपूर्वक विचार करायचा. वाळे साहेबांनी विचार केला, या ठिकाणी विचार मांडला केदारी साहेब की एका उच्च शिक्षित प्राध्यापक जो पीएचडी होल्डर आहे, शैक्षणिक परीक्षा उत्तीर्ण आहे, त्यांनी असा प्रश्न विचारला. प्रश्न विचारू नये. पंचवीस वर्ष तुम्ही राजकारणामध्ये समाजाचे पद भूषवता आणि प्रश्न विचारल्यानंतर त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केला. खंडणीचा गुन्हा दाखल केल्यानंतर शोकांतिका एवढी आहे, एवढे लाचार पुढारी झाले एवढे बूट चाके कुणाला जर ते घाबरले तर संजय साबळेच्या मागे कोणी आलं नाही. संजय साबळेला आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या नराधमांना आपण धडा शिकवणार का नाही शिकवणार याचा विचार काढून आपल्याला करावा लागेल. गोयल साहेब, आपल्याला विचार करावा लागेल. आणि जर समजा आपण विचार केला नाही तर असे प्रश्न विचारणाऱ्या तरुणांना खंडणीच्या गुन्ह्याखाली, चोरीच्या गुन्ह्याखाली, बलात्काराच्या गुन्ह्याखाली अडकवलं जाईल आणि आपल्या तरुणांना या ठिकाणी प्रस्थानभूत केलं जाईल. याचा विचार सर्वांनी करावा. खरं तर ही जयंती त्या दोन महाविभूतींची आहे. त्यांनी समाजासाठी इतकं काम केलं, त्यांची कोणी उतराई झालं नाही तर हे असे तुम्ही कोणत्या काम करणार लोकांची कोण उतराई होणार आहे? खरं तर या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण जेवढी माणसं या ठिकाणी आलात सर्वांच्या या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करत असताना बोलण्याची संधी दिली. खरं तर काळू शेळकेंनी हिरडा कारखाना उभा केला. हिरडा कारखाना उभा करत असताना दाभाडे साहेब प्रचंड वीस वर्ष त्या माणसाने मेहनत केली, पण काळूदादांनी काहीच केलं नाही. पण अडाणी लोकांचे फॉर्म भरले, जी गुन्हा वळाला तर त्यांचे फॉर्म भरले, कारखानदार पाहिजे, फॅक्टरी चालवणारे लोक पाहिजे, त्यांचे फॉर्म भरले, बंगल्यात लपवून ठेवले. परिणामी काळूदादा यांना माघार घ्यावी लागली. आज दोन कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने त्या कारखान्याला दिले, पण कारखान्याला दोन कोटी का पंचवीस कोटी द्यायला तिने सांगितले. कारखाना चालवणार कसा? विचारवंत माणसं नको, शिकलेली माणसं नको. अशा प्रकारचं राजकारण या जुन्नर तालुक्यामध्ये खरं तर चालत नाही. काळू दादा आपल्याला गप्प बसून चालणार नाही. घराघरामध्ये आपल्याला जावं लागेल. मुंडे साहेब, आपण खरे मुंडे साहेबांच्या वारसदार आहेत. आणि ताई, तुम्ही खऱ्या वारसदार आहेत. तुम्ही समाजामध्ये यावं लागेल, तुम्ही सांगावं लागेल. कारण मुंडे साहेबांच्या नावाखाली कोणी पोट भरायला लागले आणि मुंडे साहेबांचा पोरगा आपण बालका समाजामध्ये ऑफिस उघडं करून ठेवले, काही ना काही काम करतोय, पण यांच्याकडे कोण बघणार? समाजाला सुद्धा माझी विनंती आहे की खरे वारसदार हे आहे. या वारसदारांना जर कोणी म्हणत असेल की आम्ही वारसदार आहे तर त्यांना सुद्धा धडा शिकवण्याची गरज आहे. मुंडे साहेब, आपण सुद्धा बोललं गेलं पाहिजे. कारण मुंडे साहेबांचं योगदान फक्त जुन्नर तालुक्यामध्ये नाही, तर सरांनी सांगितलं की शरद पवार साहेबांनंतर जे सरपंच नाव होतं ते मुंडे साहेबांचं नाव होतं. म्हणून आपण सर्वांनी विचार करणे गरजेचं आहे. या ठिकाणी मी बोलल्यानंतर कोणचे मन दुखावले असते तर दाभाडे साहेब मला काही फरक पडत नाही, पण जिथं जिथं मी जाईल, जे जे चुकीचं होईल ते मी इथं बोलणार आणि बोलतच राहणार. बोलण्याची संधी दिली, मनापासून आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.